नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण लासुर स्टेशन बैल बाजारमध्ये आलेलो आहे आणि इथं हे व्यापारी आहेत, यांच्याकडे किती जोड आहे आणि कोणत्या गावची पूर्ण आपण मुलाखत घेणार आहोत. तर तुमचा पूर्ण आम्हाला परिचय द्या.
आमचं नाव सोहेब असलम शेख, राहणार ताडपिंपळगाव.
कालपिपळगाव.
हो.
तर तुम्ही व्यापारी का?
हा व्यापारी.
तर आपल्याकडे किती जोड आहे?
जोड्या वीस जोड्या, चाळीस बैल आपले पैसे.
चाळीस बैल आहे.
हो.
तर मग काही व्यवहार झाला काही?
हो, पंचवीस बैल विकले सकाळपासून.
झाला का? पंचवीस बैल.
हा,
तर मग तुमच्याकडं कशा प्रकारे मग कोणते कोणते टाईपचे बैल भेटतात?
बैल सगळं क्वालिटीचे, कामाचे, गॅरंटीचे बैल आहे.
काही गॅरंटी?
वखर वखरची, बैलगाडीची, सगळ्या कामाची गॅरंटी आहे.
हो का? तर आता ते बैल किती काय रेट ते सांगा बरं.
हा. कोणते बैलांचे?
आपल्या इथून इथून सुरू करू आपण, जेणेकरून इथून आहे का?
हा, इकडून आहे आपले मोरेपासून.
तर हा हा बैल काळा बैल कितीमध्ये?
हा, याची किंमत एकावन्न हजार रुपये, पण युट्यूब तर्फे आले तर कमी जादा होऊन जाईल.
आपले चॅनल पण पासून म्हणजे जर आले तर तुम्ही कमी जास्त होऊन जाईल.
हा, कमी जादा होऊन जाईल.
तर आता हे बैल बघा आपण.
हा,
आता या दोन्ही जोडीचे याचे काय रेट आहे?
यांची नव्वद हजार रुपये किंमत आहे.
नव्वद हजार रुपये.
हा, यांची सगळ्या कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी कोणत्या?
आता सध्याला ऊस तोडी सीजन चालू आहे, तर टायरचे बैल आहे ते साडेचार टनाची गॅरंटी त्यांची.
हा, साडे साडे साडेचार पर्यंत तुम्ही काम करू घेऊ शकता.
हा, साडे हा साडेचार टनाची त्यांची गॅरंटी आहे.
तर यांची ऑफर काय?
त्यांची ऑफर आहे नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार रुपये.
हा.
काय नाव तुमचं?
राहुल चनगडे.
एक मिनिट हा. अरे पूर्ण नाव सांगा तुमचं पहिले.
राहुल जानकीराम चनगडे, राहणार पिंपरखेडा, तालुका गंगापूर,
शेतकरी का?
शेतकरी.
तर बैलाची काय ऑफर आहे?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार रुपये. कामाची सगळं काम,
पूर्ण गॅरंटी, संपूर्ण गॅरंटी. टायरला बी हाकून देऊ.
टायरला बी आपण आणि काही मा मारते का?
हा, काहीच नाही मारायचं का, काहीच नाही. बायाना पोरांना कोणा सोडायचं.
कोणाला सोडं तरी चालतं.
हा,
तर मग व्यवहार झाला आहे का तुमचा?
नाही चालू आहे.
किती तास पूर्ण जाते का?
हा,
ओके. मित्रांनो बघू शकता की शेतकरी दामत आहे. एकच नंबर आहे मित्र, राजा बैल आहे मित्रांनो. कामामध्ये पुरी गॅरंटी आहे. घरगुती बैल आहे मित्रांनो. तुमचा नंबर द्या ना आम्हाला.
सत्तर वीस बावीस पस्तीस चौतीस
सत्तर वीस बावीस पस्तीस चौतीस. किती आता कितीला मागितली होती शेतकऱ्यांनी?
नव्वदला.
नव्वद. तुमचं म्हणणं काय?
आमचं म्हणणं एकदा
एकदा फायनल का काही व्यवहार मागं पुढं होईल?
फायनल. नाही, फायनल एकदा.
फायनल एकदा. तर मित्रांनो बघू शकता की हे शेतकरी होते आणि हे एकदा सांगायचे, एकदा का एकदा फायनल देत आहे शेतकरी. दुसऱ्या शेतकऱ्यांनी नव्वद हजाराला मागितले होते.
तर मित्रांनो बघू शकता की इथं सुद्धा आपल्या इथं बैल आहे, खिलार बैल आहे. जास्त करून खिलार बैल आपल्या इथं दिसत आहे. तर शेतकरी सुद्धा आहे इकडं. काय नाव काका तुमचं?
बाबासाहेब मलिक.
जरा ये. थांब एक मिनिट थांब, पूर्ण परिचय द्या आम्हाला.
बाबासाहेब गंगाधर मलिक, शिरसगाव, वैजापूर.
शेतकरी.
शेतकरी.
तर किती बैल? तीन आहे का दोन आहे?
दोन हे माझे, दोन एक जोडीदाराचा आहे.
जोडीदाराचं आहे. काय ऑफर आहे?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. व्य म्हणजे सांगायचं व्यवहारामध्ये कमी जास्त होईल का?
हा पहा ना दात पहा. नाही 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 बाजू थोडं बाजूला.
कमी जास्त व्यवहारमध्ये होऊन जाईल का? सांगायला पंच्याहत्तर सांगायचे
हा पंच्याहत्तर सांगायला आहे.
कमी मग दे घ्यायचं काय नेमकं?
हा
दे घ्यायचं किती?
देऊन टाकू पासष्ट हजार.
पासष्ट हजार लोक. हाना मारा कामाची गॅरंटी संपूर्ण?
कामाची गॅरंटी. हा पूर्ण कामाला केली,
संपूर्ण काम का? आणि मारते का काही?
मारत नाही काही नाही.
हॅलो, ओके
लावेल असं काहीतरी.
चालेल, ओके.
काय करायचं बांधव घ्या ना.
तुमचा नंबर द्या ना आम्हाला. हां सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर साठ बहात्तर एकोणपन्नास.
शहाण्णव त्र्याहत्तर साठ बहात्तर एकोणपन्नास.
हा
शहाण्णव त्र्याहत्तर साठ बहात्तर एकोणपन्नास.
साठ बहात्तर एकोणपन्नास.
ओके. मित्रांनो बघू शकता की हा बैल शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. हां काका तुमचा परिचय द्या आम्हाला पूर्ण. घ्या ना घ्या ना.
नारायण थोरात,
नारायण थोरात. गाव कोणतं?
खडक नारळा.
खरक नारळाचे जवळचे ना. मग किती मध्ये घेतला?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार.
हा,
एकच घेतला, जोड नाही घेतली?
एकच घेतला.
पहिले होता म्हणजे आहे आपल्याकडे एखादा?
घरी
एकच होता का? का काय मग दुसरा बैल काय जोड असं ना पहिले?
जोड घरी आहे.
हो का? मग नेमकं काय कारण द्यायचं घ्यायचं काय?
कारण ते घ्यायचं, हा घ्यायचं कारण म्हणजे आपल्याला जोड नव्हता, त्याला जोड घेतला की जोड
हा घे म्हणजे म्हणा तसा बैल चालत नव्हता तुमचा पहिला,
नाही, तो बदलून टाकला, दुसरा घेतला.
दुसरा घेतला.
हा,
याची याची कामाची गॅरंटी कसं आहे?
आधी गाडीला आणेल नुसतं डायरेक्ट, याची गॅरंटी नाही करून नुसतं गाडी म्हणून आणेल.
गाडी म्हणून घेतली बा,
हा,
मारीत गिरीत काही नाही.
नाही नाही, दोन दात.
किती जाती? दोन जाती.
हा,
ओके. पैशाला काही थांबायचे?
पुर्रा उधारी.
पूर्व उधार आहे. मग किती दिवसाना?
हा, मग बुधवार
बुधवारी देऊन टाकायचे, दोन चार दिवसांना पैसे देऊन टाकायचे.
चार दिवसांनी.
ओके चालेल. मित्रांनो बघू शकता की इथं शेतकरी पण आहे आणि व्यापारी पण आहे. व्यवहार झाला का? शेती का व्यापारी की शेतकरी?
शेतकरी दोन्ही शेतकरीची.
शेतकऱ्यानेच व्यवहार केला. हो. तुमचे बैल होते का? एक मिनिट फोन.
तर मित्रांनो बघू शकता की या शेतकऱ्यांचा म्हणजे दोन्ही शेतकरीच आहे आणि शेतकऱ्या शेतकऱ्यामध्येच व्यवहार झालेला आहे. आपण या शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं कितीमध्ये. हां, तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला एकदा.
ज्ञानेश्वर तेजराव शेळके, राहणार मारोळा, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
तर हे तुमचे बैल होते, तर कितीमध्ये ऑफर सांगितली होती तुम्ही?
हो, आम्ही एक लाख सांगितली होती.
एक लाख सांगितली होती.
हो.
तर मग किती दात आहे काय कसं सांगा ना.
हा, कडदात आहे, कडदात, दोन्ही कडदात आहे.
कडदाते कामाला फुल गॅरंटी शेतीची, बैलगाडी हा मग तेच मला शेती मला दुसरं आपण काय आणणार शेतकरी.
काम फुल गॅरंटी कामाची, शेतीची. हा हो, बैलगाडी बी. हो,
आणि माराची काही गॅरंटी नाही का?
हो, आणि अजिबात नाही, मारीत नाही, काही नाही, एकदम गरीब लगी, लहान मुलं बी सोडू शकतात.
लहान मुलं लहान मुलं पण सोडू शकता. तर मग कितीमध्ये दिला फायनल व्यवहार काय झाला?
फायनल पंच्याऐंशी. हो हो.
पंच्याऐंशीमध्ये गेला. आता त्या शेतकऱ्याने घेतला आहे का? शेतकऱ्याकडे द्या मग तो. तर काका तुमचा पूर्ण परिचय सांगा आम्हाला एकदा.
बैलाच काय धंदा आहे आपल्याला, धंद्याला आहे.
म्हणजे तुम्ही व्यापारी आहे का?
हा, व्यापारी.
नाही शेतकरी शेतकरी म्हणताय म्हणून.
हा, शेतकऱ्याला दिले, टायरवाल्याला, तोडीवाल्याला.
हो का? तोडीवाल्याला दिले
हा,
नाही
याय ना घेतले.
तुम्ही घेतले का? मग हे बैल कोणत्या कामासाठी घेतले?
टायरला.
ऊसासाठी.
उठासा ऊसासाठी घेतले. तर तोडणीसाठी, ऊस तोडणीसाठी. तर मग व्यवहार चांगला झाला का?
हा.
परवडा. आता काही पैसे काही मागं पुढं
पैसे काय माग अर्धा भरू राहिले ना.
पुरे देऊ राहिले कॅश अर्धे.
अर्धा आहे कॅश.
म्हणजे एकदा तुम्ही हाणून बाग छान सगळं मग
नाही, आता झालं ते हाणून पाहिलं बी ना, आता काय काय ते याला काय नाही.
हो का? काय एखाद्या वेळेस काय होतात तो रोडवर याच्यावर चालत नाही काही म्हणून म्हणतो.
हा, मग मग बदलून घ्या त्या मग.
हो का? नाही तर पैसे कमी ते मग असं जास्त होऊन जाईल. ओके चालेल. तर तुझे बैल आहे का रे? मित्रांनो बघू शकता की हे बैल आहे व्यापारी. तर मित्रांनो बघू शकता की इथं भरपूर शेतकरी आहे, व्यवहार करताय, काहीचा व्यवहार झालेला आहे, काहीचा व्यवहार बाकी आहे आणि बरेचसे शेतकरी इथं आहे. आपण या शेतकऱ्यांबरोबर बोलण्याचा प्रयत्न करतो आहोत. बोल शंकर, बोल शंकर, आम्हाला तुझा परिचय दे एकदा.
माझं नाव शाहिद हाजी शेख, मी मुद्देश वाडगावचा आहे. हा बैल कर्जात आहे, चालू आहे,
करदाते स सगळे काम चालून घ्या तुम्ही,
सगळ्या कामाला चालू आहे, मारीत नाही काही नाही, बाया धरी द्या
बाया बी धरत्या. म्हणजे जोडी होता का सिंगलच होता?
सिंगलच.
सिंगलच होता.
हो,
तर तुम्ही व्यापारी आहे का? व्यापारी. तर मग याच्या सांगायचे ऑफर काय?
सांगायचे पस्तीस हजार आहे, घ्यायचे तीस हजार आहे.
तीस हजार.
हा,
खांदा कोणता? तुम्ही खांदे चालू शकतो.
दोन्ही कान चालवतो.
हो का? ओके.
मोबाईल नंबर एक्क्याऐंशी ऐंशी पंच्याण्णव चाळीस अडुसष्ट,
हा तुझा मोबाईल नंबर द्या मला. पुढं.
एक्क्याऐंशी ऐंशी पंच्याण्णव चाळीस अडुसष्ट.
ओके चालेल.
तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला आपला लासुर स्टेशन कांदा मार्केट तसंच बैल बाजारामध्ये आपली सुद्धा आपण व्हिडिओ बनवले आहे. तर धन्यवाद. आम्हाला पूर्ण परिचय द्या पहिले एकदा.
माटेगावचे बैल आहे.
भांडेगाव, माठेगाव, वेरूळ.
माटेगाव माटेगाव वेरूळ वेरूळपासली.
व्यापारी तुम्ही?
नाही, शेतकरी.
शेतकरी.
हो.
मग बैल किती आणले तुम्ही?
तीन तीन बैल आणले.
तीन बैल आहे.
एक दोन तीन.
म्हणजे घरगुती बैल आहे का?
हा, घरगुती.
तर हा बैल काय याचे काय ऑफर आहे?
दोन्हीचे एक लाख आहे.
म्हणजे जोडी होती दोन्हीची एक लाख आहे.
हा, जोडी जोडी.
किती दाती आहे?
हा, दोन दोन दात आहे.
दोन दोन दाते.
हा, कामाला सगळ्या कामाला चालू आहे.
कामाला कोणत्या वखर उभे आणून घ्या.
हो.
आणि काही लहान पोराला मारण्याचं काही तो मारतो का?
हे थोडं गारतो. हा
आणि खांदे दुई खांदे चालते का एकाच?
हा, दोन्ही कांदे चालू आहे.
दुई खांदे चालते.
हो.
आणि पलीकडचा
चार दाते.
तो चार दाते, त्याची काय ऑफर आहे?
चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. त्याचं काय माराची याची कामाची?
काहीच नाही, काहीच नाही मारत नाही कामाच्या.
कामाची
बा बैलगाडी चालू आहे.
बैलगाडीला चालतोय,
हा, वगैरे चालू.
वखराला बी चालतो.
हो, सगळ्या कामाला चालू आहे ते.
तर मग तुमचा नंबर तुझा नंबर द्या मला.
त्र्याण्णव छप्पन बत्तीस अठ्याहत्तर पच्चीस.
ओके चालेल. नाव नाही सांगितलं तू, नाव सांग.
तौफिक लतीफ शेख.
तो फिक्रा फिक्स आहे का?
लतीफ लतीफ.
व्यवहार चालू आहे का? काय म्हणताय, काय म्हणते ऑफर? बोल, तुम्ही बोलणार आहे का?
बाबा बाबा बोलते.
काय म्हणताय? इकडे पण बोला. किती सांगताय?
एक लाख पाच हजार रुपये.
एक लाख पाच हजार. शेतकरी काय म्हणताय?
शेतकरी जनते,
व्यापारी
व्यापारी कोणी नाही, दोघं शेतकरीच आहे.
शेतकरीच आहे का?
हा,
ओके. तर मग तुम्ही एक लाख पाच हजार म्हणताय, ते काय म्हणताय?
एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार रुपये. जरा जास्त माग पुढे उरा, जरा व्यवस्थित एक आकडा शुभ आकडा सांगून करून टाका. बोला बोला. हा दादा तुम्ही बोलून घ्या, तुम्ही सांगून घ्या काय नेमकं तुमचं. शुभ आकडा सांगा आणि तो पुढे येतो. मित्रांनो बघू शकता की हे सुद्धा बैल आहे, शेतकरी नाही इथं.
तर
आता पुढचा बघू आपण.
बघा
हा, या- या बैलाची
या.
साठ हजार रुपये. म्हणजे देण्या घेण्याचं मध्ये कमी जास्त होईल मग, कमी जास्त होईल.
हा, होईल थोडंफार.
सांगायची ऑफर साठ हजार. अं, याची काय काय गॅरंटी? वापर सगळी सगळी.
सगळी गॅरंटी कामाची.
पुढच्या बैलाची सांगा मग. या जोडीचे काय?
यांचे नव्वद.
नव्वद हजार रुपये. किती जाती?
ते सहा आहे नाही तुम्हाला राहू.
एक मिनिट, माझ्यापाशी राहून मी सांग, मला बोला तुम्ही. हां, हे याची हे सांगा, हे जोडीच कसं आहे?
नव्वद सांगे ना.
नव्वद हजार रुपये. तर या दाताल किती सहा आहे का?
सहा आहे ना,
कामाची गॅरंटी फुल. व्यवहार झाल्यावर काही दोन चार दिवस थांबायची सूट आहे काही असं आहे?
आहे ना, देऊ ना.
फक्त ओळख पाहिजे बा.
हम्म
आणि पुढच्या पुढच्या जोडीची
पुढले ते नव्वद.
त्याची पण नव्वदच.
हा, सगळी गॅरंटी.
कामाची गॅरंटी त्यांची पण. ओके, तुमचा एकदा नंबर आणि पत्ता सांगा मला.
त्र्याण्णव सत्तर बासष्ट बासष्ट पस्तीस बहात्तर
त्र्याण्णव सत्तर पासष्ट बासष्ट पस्तीस बहात्तर. त्र्याण्णव सत्तर पासष्ट बहात्तर.
बासष्ट.
एक मिनिट थांबा. मित्रांनो बघू शकता की इथं गावड्या आहे आणि गावड्या आपण या व्यापाऱ्यांना विकन विचारणार आहोत नेमकं याचे ऑफर काय आहे आणि कुठपर्यंत देण्याची तुमचं कॅपॅसिटी आहे. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. आता हे कोण आहे शेती? तर कोण आहे तुम्ही का? एकदा आम्हाला तुमचा पूर्ण परिचय द्या पहिले.
आम्ही लासूर गावचे आहे. लासूर गाव शिनोनादेश कळायला सहारा हॉटेल हॉटेल शेख कलीम शेख गनी.
तुमचं नाव नाव सांगा. कलीम शेखगनी. पुऱ्या गावड्या म्हणजे गावड्याचेच व्यापारी तुम्ही?
गायचे व्यापारी, गाय आणि म्हशी.
गाईचे गाय आणि म्हशी.
हो हो येतं ना.
आपल्या इथं म्हशी येतात का? येतात का? काही दिसले नाही मला म्हणून म्हटलं.
हो नाही, घरी विकून जाते आपल्या हॉटेलवर.
तुमच्या घरी जाते.
हॉटेलवर विकून जाते.
तर या ज्या गावड्या काय म्हणजे ऑफर काय तुमची द्यायची?
ती पहिला रुका रोड आहे, दोन दात.
हा ही पै हां
त्याला त्याचे सांगायला पन्नास आहे, ते गेला पंचेचाळीस फायनल.
पंचेचाळीस फायनल पहिलं गावडी.
हो पहिला रू आहे,
तर किती जाती?
दोन दाती ती.
दोन जाती.
हो
दूध दूधच काही
दोन दोन टायमाला दहा लिटर देईन ती.
दहा लिटर.
हो ही गीर आहे, हिचे सांगायला सत्तर आहे, द्यायला पासष्ट हजार रुपये फायनल.
आणि ही ही गिर, हा गिरचे काय ऑफर? द्यायला पासष्ट.
हो
गाभण आहे का कशी?
गाभण आहे, गाभण.
किती महिने झाले?
आठ दिवस बाकी त्याला जणाला, तिला बी आठ दिवस बाकी.
आठ दिवस. संपाई आहे काळीला तिला आठ दिवस.
हो ही गाभण आहे, पहिल्या रुका आवडेल हॉस्टेल.
आणि ही आवरेट हां हिचे काय ऑफर आहे?
हिचे पंचेचाळीस हजार रुपये.
हिचे पंचेचाळीस.
हो तिचे पन्नास आहे.
आणि काळीचे?
ती जाणलेली आहे, ते दहा लिटर दूध देऊ लागली दूध.
तिचे पन्नास आहे. जनलेली का?
हो खाली गोर आहे.
दहा लिटर दूध देते.
हो दोन्ही टायमाला.
ओके. आणि पलीकडची
ही गाभण आहे, याची बेचाळीस हजार रुपये.
गावरान ना टक्केवारी.
हे टक्केवारीमध्ये पंचवीस टक्के.
ओके. जणले का गा गाभण?
गाभण गाभण. हो
ओके. तिचे काय ऑफर आहे?
चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार रुपये.
हो
आणि पहिले पलीकडची
ही रात्री जाणली.
रात्री झाली का?
हो हिचे पंचेचाळीस हजार रुपये.
तिचे बी पंचेचाळीस.
हो
ओके. तर म्हणजे हे सांगायचे देण्या घेण्यामध्ये कमी होईल?
होईन, दोन पाच हजार रुपये कमी होईन.
कमी होईल.
हो
गॅरंटी फुल राहील.
फुल गॅरंटी.
ओके
सडाची, अंगाची, दुधाची बोली जाईल.
ओके सर, तुमचा आम्हाला नंबर द्या ना.
सत्तर एकाहत्तर सत्तर पन्नास पन्नास सत्तर एकाहत्तर सत्तर पन्नास पन्नास.
एका सत्तर एकाहत्तर पन्नास पन्नास. ओके चला, धन्यवाद.